आज दुपारी अचानक सुरू झालेल्या परतीच्या पावसामुळे काही भागात अक्षरशः पावसाने झोडपून काढले आहे. अचानक आलेल्या पावसामुळे लोकांची तारांबळ उडाली, तर वाहन चालकांना कसरत करून आसरा शोधावा लागला. काही ठिकाणी ऊन पावसाचा खेळ दिसत होता. विजांच्या कडकडाटासह जोरात पाऊस पडत असल्याने काही काळ सर्वांचीच तारांबळ उडाली. या अचानक आलेल्या पावसामुळे वाहनधारकांच्या देखील लांबच लांब रांगा लागल्या होत्या. Madan Murkar, Konkan live breaking, Sawantwadi.